Friends, good evening, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहे सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुड इव्हिनिंग तुम्हाला, कारण आता मी हा व्हिडिओ संध्याकाळी स्टार्ट केलेला आहे. आम्ही मगाशी मस्त कॅटरिंगच्या कामाला जाऊन आलो, नंतर घरी आलो, कामं आवरले <coughs> आणि आता स्वयंपाक करते. तर स्वयंपाकामध्ये मी केलेली आहे बघा, पहा मी केलेली आहे भेंडीची भाजी. आणि मी काय आता उपाशी राहत नाही बरं का, मयंक आल्यापासून करून खाते, कारण त्याला पण खाऊ घालावं लागतं आणि मला पण. इकडे भेंडीची भाजी केली, इकडे वरण पण केले <coughs> केलेलं आहे, इकडे चपात्या केले,
आज तुझ्या आज बी सहा सहाच पोळ्या केल्या.
इकडे हे केलंय आपलं डाळिंब केले, सॉरी <laughs> ते डाळिंब मगाशी मयंकने खाल्लंय.
मॅडम
तू बी मला येड्यावानीच करतो बाबा नुसता. तर या भेंडीची भाजी पोळी खायला आता आम्ही जेवण करणार आहे.
आणि झोपणार आहे निवांत.
नाही रे, लाईव्ह यायचंय आपल्याला, तुझी वाट पाहते सगळे.
नको नको, नाही लाईव्ह लाईव्ह नाही यायचं
हा हा मग आम्ही लाईव्ह येणार आहे. मयंक मयंकला बघत राहा बरं का तुम्ही, हा किती काळा आहे, आता कसा गोरा होतो हळूहळू ते बघत राहा तुम्ही. हां, तर स्वयंपाक झालाय आमचा, आता आम्ही जेवण करणार आहे, लाईव्ह येणार आहे.
आणि झोपणार आहे. आणि
तर विषय असा आहे बघा, मयंकच्या शाळेच्या पुस्तका आणि ड्रेस ते शाळेतूनच भेटणार आहे. म्हणजे शाळेतून भेटणार आहे म्हणजे शाळेवाले नाही देणार बरं का, त्याचे लय मोठे पैसे भरायचे बाबा, लय मोठे लय मोठे लय मोठे, काय सांगू तुम्हाला. तर चांगल्या शाळेत टाकलं त्याला, सगळ्यांना असं वाटत होतं सगळ्यांना असं वाटत होतं की दुसऱ्या शाळेत टाकेल म्हणजे असे कोणत्या बी शाळेत टाकून दिलं असं नाही, त्याचं नाही नुकसान करणार.
लय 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 लय
दुसऱ्या टाकलं पण त्याला बी लय म्हणजे जवळजवळ तेवढी त्याच्या आसपास फी आहे, जास्त तेवढी नाही पण त्याच्या आसपास फी आहे.
घराच्या मग
तर जेवढी आहे तेवढी पॉसिबल होईल याच हिशोबाने टाकलं. आता उद्या याचे बॅग सॉरी उद्या याचे कपडे आणि बुक्स आणायला जायचे, पैसे भरायचे, लगे अजून लगे अजून पंधरा तारखेला पै पैसे भरायचे आहेत फीचे, डोनेशन दिलं ते वेगळे, ॲडमिशनचे पैसे वेगळे.
मग बॅग बाहेर बाहेरून घ्यायची का मम्मी? मम्मी अय बॅग बाहेरून ते बॅगाच्या बाहेरून आणि नंतर पाणी
काही नाही, ती बॅग आहे ती धुवा लागेल आपल्याला. तर चला मग आता आम्ही जेवण वाढतो, जेवण करतो, तुम्ही थोड्या वेळ कंटिन्यू करा, बोलू थोड्या वेळाने. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. उठलो आम्ही, आमचा इकडं राडा चालू आहे चहाचा. आज मयंकच्या शाळेत जायचे, बुक्स आणि ते आणायला.
आणि मॅगीचा बी राडा चाललाय.
मयंकला मॅगी खायची. या चहा प्यायला, इकडं आंघोळीला पाणी, इकडं दूध तापायला ठेवलं आहे. इकडं मयंकला मॅगी करून द्यायची आहे. तर हा मयंक उठला आहे बघा. गुड मॉर्निंग कर.
गुड मॉर्निंग.
चला, सकाळी सकाळीच पाऊस चालू झाला बाबा आमच्याकडे. ये इकडं चल. सकाळी सकाळीच पाऊस चालू झाला, काय करावा. घरात कपडे टाकलेत. हे बघ, मौसम है मस्ताना.
मौसम मस्ताना, गाणं बोलला ते मौसम,
काही कपडे इथं टाकलेत मयंकचे, वाळत नाहीत. काही कपडे घरात घरात कपडे टाकलेत.
गाणे बोलला ते मौसम.
तू काय करून राहिला? हे बघा मयंकनी सकाळी, हे बघा. तुम्हाला येतं का खेळायला लुडो, चेस? ए तू काय करून राहिला? हां आवर.
काय
अजून थोडासा घराचा हुलिया चेंज करायचा आहे. हे कूलरला एखादा व्यवस्थित पडदा फिडदा लावून मस्त त्याला टेबलसारखं बनवायचं.
आणि ते आणि त्याच्या
त्यानंतर कपाट आवरायचं राहिलेलं आहे. ते कपाटावरचं राळा आवरायचं राहिलं आहे, ती घडी तिथून काढायची आहे. आता फक्त पलंगाची आणि कपाटाची दिशा चेंज केली. आता कपाट आवरायचं, फ्रीज घासून काढायचं, या कूलरचं नियोजन लावायचं काहीतरी. हे फ्रीज घासून काढायचं आहे सगळं. फ्रीजमध्ये हे झालंय राडा राडा. अरे रे रे रे, पडला काय मोबाईल. आणि आता हे किचन ओट्यावरचे काम आवरायचे पडले. अरे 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 अरे, ते या मग चहा प्यायला बोलू थोड्या वेळाने. आवरू द्या बाबा, उशीर झालाय, जायचंय शाळेत. रात्रीची चपाती होती, हे बा तुपामध्ये मस्त गरम करून घेतली. आणि हां, मयंकसाठी इकडं मॅगी.
हाय
मी चहासोबत चपाती खाणार आहे. आणि बिस्किट आहे का बघ बघ रे याच्यामध्ये.
हाय
सगळं किराणा बी काढून ठेवायचं पडलं आहे तसंच. हे भरलेला किराणा नाही बरं का, काही बी आणून ठेवलं का त्याच्यातच ठेवून देते. इकडं मयंकला मॅगी केली आहे.
हे काय हे घे.
तर ही मॅगी अशा पद्धतीने करत असते मी. हे बिस्किट मयंकला, ही चपाती मला. तर हे जे मॅगी आहे ना, ही मॅगी अशीच करते. मयंकला तशी नाही आवडत कांदा टमाटर टाकून. आता म्हणतात बाबा काही काही, तू डेली रुटीनमध्ये नेमकं काय दाखवते? डेली रुटीनमध्ये सगळंच दाखवायला पाहिजे, त्याच्यामुळं, नाहीतर मला असलं आवडत नाही. तर असू द्या, चालू द्या, तुम्हाला असंच आवडतं तर आम्ही तरी काय करावं नाही का. तर ही मॅगीची पद्धत फक्त याच्यामध्ये पाणी टाकून मसाला टाकून उकडून घ्यायची, झाली मॅगी. कारण मयंकला तसली मॅगी नाही आवडत कांदा टमाटर टाकून. तर या मग चहा पाणी प्यायला. ठेवतो आता आम्ही, थोड्या वेळाने बोलतो तुम्हाला. हॅलो फ्रेंड्स, आवरलं आमचं. आता आम्ही चाललोय मयंकच्या शाळेमध्ये बुका आणि ते आणायला. चला निघा.
अरे पण मम्मी पिशवी घे.
हा घेऊ चल. लय मोठे पिशवी लागते, कसलं दिसायला लागलं सगळं.
अगं
लाव दरवाजा. चला निघा, लाव दरवाजा. निघतो आता आम्ही, तुम्ही कंटिन्यू करा. फ्रेंड्स आलो आम्ही घरी. हे बघा
काय?
ह्या वह्या पुस्तकात घ्यायला दोन ते तीन तास लागले.
हा, जुते धुवून काढ.
राहू दे राहू दे, लगेच नको, पाण्या पावसाचा वास मारतात. थांब जरा, घालशील पाण्यात लगेच, याला घाई झाली. तर फ्रेंड्स, पाच तारखेला मयंकचं ॲडमिशन केला आणि आम्ही सात तारखेला हे वह्या पुस्तकं आणि कपडे वगैरे आणले. तर विषय असा आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कधी बघायला भेटेल नाही माहिती, टाईम नाही भेटत आहे सध्या, तर ॲडजस्ट करून घ्या प्लीज, समजून घ्या. Welcome back. तिकडून आली, कामं आवरले, भांडे वगैरे घासून ठेवले, किचन ओटा साफ केला, परत स्वयंपाकाला लागली, कारण आम्ही सकाळी काहीच खाल्लं नव्हतं, मॅगी खाल्ली होती आणि याच्या शाळेमध्येच लई उशीर झाला, त्याच्यामुळे मग आता स्वयंपाक, आता इकडं चपात्या करून ठेवल्या, इकडं मुगाची डाळ करते आता, मयंक खेळतोय. तर चाललेत कामं आपल्या दमादमाने, काय करायचं, परत दळण न्यायचंय, दळण दळायला जायचंय परत. तर चला मिक्स करू दे, दाखव, खाली ठेव. प्या तिकडं प्यात होते का शिर्डीला दूध? दमानी मयंक शेठ दमानी, अरे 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 गटकलं सगळं. कॉम्प्लेन बॉय मयंक झाला, कॉम्प्लेन बॉय.
हम्म.
कॉम्प्लेन पितो मयंक आता, बोरमिटा नाही सापडला आम्हाला म्हणून कॉम्प्लेन पिला.
काय आहे?
तुम्ही शिर्डीला दूध पित होते का? मिशी आली तुम्हाला, मिशी आली. ऐ छी, तसं नाही खायचं. शिर्डीला पित होता का? हा हा नाही का?
हम्म. हम्म.
जीव लावत होते तुला तर सगळे.
मग
मग का रे शिर्डीला दूध पित नव्हता का बरं?
हम्म.
देत नव्हते?
द्यायचं ना, विसरून जायचो प्यायला.
आणि मग हो का? हम्म, चला
सू सू तर करू दे मला.
थकलो आम्ही, झोपलो आता खाऊन पिऊन. लाईव्हला आलो होतो आणि आता मयंक झोपायचं नाटकं करतोय बघा. काऊन येड्यावानी करतो? हा हा आहे ना, हा पूर्ण तिकडची भाषा शिकलाय. करेल आहे ना, खायेल आहे ना, गयेल आहे ना, कसं रे
पेले ना.
काय सांगावं तुम्हाला, तिकडची भाषा शिकून आलाय हा. करेल आहे, खायेल आहे, पयेल आहे ना, आळून तडीन तळून तडी है ना.
हम्म.
बिघडलाय, पार बिघडून गेलाय तो इकडं.
हम्म.
हट, येड्यावानी नाही करायचं.
हम्म.
आता आम्ही दिवसभर आवरा आवर चालू होते आमची धावपळ.
आमच्या आम्ही जरा नीट राहणार आहे, गुदगुदी काय लावतो आम्ही जरा नाही का गाडीचं काम केलंय. गाडीचा विषय काय झाला होता माहिती का?
गाडी खटरम खटरम वाजत होती.
हा, खटर खटर वाजत होती ते तर जाऊ द्या, आपण सेकंड हँड बॉडी बसवल्यासारखी सेकंड हँड दिसत होती ती गाडी.
सेकंड हँडच होती मग.
हा, डायरेक्ट बॉडी बदलवून आणलेली गाडीची, जोक नाही आहे.
मग मग डायरेक्ट दुसरी नवीन गाडीची बॉडी बदलवली.
हा, शोरूम मधल्या नवीन गाडीची बॉडी काढून या गाडीला बसवली आम्ही.
नाही तर काळ्या कलरची घ्यायची होती.
हम्म. तर चला मग आता काय आम्ही झोपतो आता, लय थकलो आता. मग दिवसभर कामा आवर आवर, आज याचं शाळेचं काम झाला.
बाय. मम्मी मम्मी तू तर बोलत होती आपण घरी गेल्यावर कपाटावरून, तुम्हाला अजून कपाट आवरलं नाही.
आवरून आपली किती धावपळ चालू आहे तुला दिसते ना? अं सारखे कामं चालू आहेत ना कुठं ना कुठं दिसते ना, कामाला जावं लागतं सगळं सगळं काय काय मॅनेज करू सांग बरं.
कुठे कामाला जाते का तू नऊ वाजता?
मग त्या कामाला
कोणत्या कॅटरिंगच्या?
मग
कुठं जाते? कधी कधीच तर जाते.
हा, मग कधी कधी काम येतं, कधी कधी तुझ्या शाळेचं काम येतं. आता दोन तीन दिवस झाले तर शाळेचा चक्रा चालू आहे. काहून येडेवाणी करतो रे? हा, आता याचे आज बुक आणले, कपडे आणले, त्यानंतर त्याच्या ॲडमिशनला पूर्ण दिवस गेला, त्यानंतर तिकडं आम्ही गेलतो तिकडं पूर्ण दिवस गेला कामाला. आता उद्या बी काम येऊ शकतो, सांगता येत नाही.
आता कुठ आता कुठे गेलतो आपण कामाला?
आता उद्या एका ठिकाणी हे आहे, काय म्हणतात त्याला, कॅम्प आहे, आधार कार्ड आणि ते अपडेट करायचा कॅम्प आहे. म्हणजे हां, फ्रीमध्येच आहे, पण मग त्या मयंकचा आधार कार्डावर पुण्याचा ॲड्रेस टाकायचा, याचं नाव चेंज क
फ्री मध्ये आणि आणि पूर्ण ते पूर्ण इंडिया मध्ये चालू आहे.
याच्या आधार कार्डाला माझं नाव लावायचा. हो.
मम्मी ते पूर्ण इंडिया मध्ये चालू आहे.
हम्म. तर असं काम आहे उद्या एका ठिकाणी कॅम्प, बघू आता करू वाटलं करू, नाही तर नाही. मोबाईल नंबर अपडेट करायचा बरेच बरेच कुठाने यायचा, थंब थंब अपडेट करायचा, पाच वर्षाच्या पुढील पोरांचे आधार कार्ड चेंज करायचे असं.
मी पाच वर्षाचा आहे का?
मग आता पाच वर्षाचा होऊन गेला ना.
हा, सहा वर्षाचा आहे मी का सात वर्षाचा आहे?
हम्म. भाषा भाषा.
अरे सहा वर्षाचा आहे का सात वर्षाचा आहे सांग ना.
अरे बाबा, तू दहा वर्ष झाला, तू शांत राह बरं आता.
आ मग मला मोबाईल पाहायला शिकून दे. दहा वर्षात झालं तर.
हम्म, मोबाईलच खेळत बस, अभ्यास नको करू. तर चला मग मित्रांनो, आता आम्ही झोपतो, आम्ही लई थकलोय दिवसभर. तुम्ही पण झोपा. कसा वाटला व्हिडिओ आमचा नक्कीच सांगा. तुमचं प्रेम राहू द्या आमच्यावर, सपोर्ट राहू द्या आणि भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या, झोपून राहा.
Bye bye.
Bye bye, good night.